गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हरतालिका तृतीया येत आहे 26 तारखेला, नंतर 27 तारखेला गणपती बसत आहे आणि गणपती बसल्यानंतर लगेचच ती तिसऱ्या दिवशी किंवा 3 दिवसांनी महालक्ष्मींचे म्हणजे ज्येष्ठा गौरींचे आवाहन होणार आहे. 31 तारखेला, 1 तारखेला पूजन होणार आहे आणि 2 तारखेला महालक्ष्मींचे म्हणजेच गौरींचे विसर्जन होणार आहे. भाद्रपद महिन्यात हे जे सण येणार असतात यामुळे सगळीकडे आनंदी आनंद असतो. हे दिवस कसे जातात ते सुद्धा कळत नाही. तर हे ज्येष्ठा गौरींचे आवाहन, पूजन आणि विसर्जन कशा प्रकारे केले जाते हेच आणि त्यासाठी काय तयारी करावी लागते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, महालक्ष्मींचे आवाहन करण्यासाठी या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून घरातील सगळी स्वच्छता करायची आहे, फरशा पुसून घ्यायची आहे, त्यानंतर दारात रांगोळी काढायची आहे छानशी आणि आपल्याला घरात मुख्य दरवाजातून घरापर्यंत जिथे तुम्ही महालक्ष्मीचा मंडप डेकोरेशन केलेला आहे तिथपर्यंत तुम्हाला महालक्ष्मीचे पावले काढून घ्यायचे आहेत. पावलांवर हळदी कुंकू वाहायचं आहे. यानंतर तुम्हाला करायचं आहे कुंकवाचं पाणी करून ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर तुम्हाला घाई होणार नाही. तर कुंकवाचं पाणी करून ठेवायचं आहे. इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ताटामध्ये महालक्ष्मींचे मुखवटे घ्यायचे आहे आणि बाळसुद्धा घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे बाळ असतील महालक्ष्मींबरोबर ते बाळसुद्धा तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहेत. आता हे सगळं घेतल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये पाणी, दूध, छोट्याशा वाटीमध्ये पाणी, दूध, त्यानंतर विडे घ्यायचे आहे, महालक्ष्मींची ओटी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला खिरापत घ्यायची आहे, जे साखर आणि खोबरं मिक्स केलेले असं खिरापत असते ती सुद्धा घ्यायची आहे. हे सगळं घेतल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही महालक्ष्मींना आत आणणार आहे मुख्य दरवाजातून, त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा तुळशीपाशी तुम्हाला हे मुखवट्यांचं ताट तिथे टेकवायचं आहे. तुळशीपाशी तुळशीला दूध, पाणी, दूध, हळदी कुंकू तसेच खिरापत, विडा हे सगळं वाहून तुम्हाला नंतर तिथं महालक्ष्मींचे जे मुखवटे आहेत त्यांनासुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि तिथून नंतर तुम्हाला घरात येताना जी एका स्त्रीने, एका सवाष्णीने तुम्हाला ते जे तुम्ही कुंकवाचं पाणी केलेलं आहे ते ताट घ्यायचं आहे आणि त्याचे जे कुंकवाच्या पाण्यामध्ये हात बुडवून तुम्हाला हाताचे शिक्के हे जमिनीवर तुमच्या फरशीवर उमटवायचे आहेत. आणि जिथे जिथे हे कुंकवाचे शिक्के उमटवलेले आहेत तिथे तिथे हे जे मुखवटे घेतलेलं ताट आहे ते तुम्हाला टेकवायचं आहे आणि तसतसं तुम्हाला आतमध्ये जायचं आहे, घरामध्ये एंट्री करायची आहे. आता हे जाताना एकीने बोलायचं आहे की महालक्ष्मी आली, कशाच्या पायी आली, सोनपावली आली, महालक्ष्मी आली कशापायी आली, धनधान्यापायी आली, महालक्ष्मी आली कशापायी आली, पावसापायी आली, मुलाबाळांपायी आली, आरोग्यापायी आली, धनधान्यापायी आली, असं बोलत बोलत तुम्हाला महालक्ष्मींचं घरात आवाहन करायचं आहे.
आता असंच घरात आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला देवघरापर्यंत असंच बोलत बोलत जायचं आहे. देवघरापर्यंत गेल्यानंतर तिथं मुखवटे टेकवायचे आहेत. तिथं मुखवट्यांचं जे ताट आहे ते टेकवायचं आहे. देवांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. महालक्ष्मीला जे मुखवटे आहेत त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे पुन्हा. आणि मग नंतर तुम्हाला जिथं तुम्ही डेकोरेशन केलं आहे, म्हणजेच महालक्ष्मींना साडी वगैरे नेसवून ठेवलेली आहे आणि गणपती बाप्पांनासुद्धा स्थानापन्न केलेलं आहे, तिथे तुम्हाला जे तुम्ही आत्तापर्यंत करत आला बोलत बोलत आलेले आहेत तसंच महालक्ष्मींना तिथपर्यंत न्यायचं आहे मुखवटे. आणि या दिवशी हळदी कुंकाला 5 बायका तरी बोलवायचे आहेत जेव्हा महालक्ष्मी घरात आणत असतो त्यावेळेला. तसेच घरात जी लहान मुलं आहेत त्यांच्या हातात घंटी किंवा वाजत गाजत महालक्ष्मीला आपल्याला घरात आणायचं आहे, त्यासाठी त्यांना वाटी चमचा द्या किंवा ताट वाटी द्या वाजवायला, घंटीसुद्धा वाजवा आणि असं वाजत गाजत महालक्ष्मीला घरात आणायचं आहे. आणि त्यानंतर महालक्ष्मी जिथे तुम्ही सगळं तयार करून ठेवलेले आहे तिथे महालक्ष्मींचे मुखवटे स्थानापन्न करायचे आहे. आणि त्यानंतर लगेचच हळदी कुंकू व्हायचं आहे, महालक्ष्मींना हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचप्रमाणे लगेचच तुम्हाला महालक्ष्मींचे जे आभूषणं आहेत म्हणजेच जे सौभाग्य अलंकार आहेत ते महालक्ष्मींना परिधान करायचे आहे. मंगळसूत्र घालायचं आहे, कानातले घालायचे आहेत, बांगड्या घालायच्या आहे, नथ घालायची आहे. हे सगळं परिधान केल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीला या दिवशी नैवेद्य असतो तो बाजरीची भाकरी आणि महालक्ष्मीला प्रिय असलेली मेथीची भाजी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तिघांना 3 नैवेद्य दाखवायचे आहे, बाळांना दाखवायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला आरती करायची आहे गणपती बाप्पाची, महालक्ष्मीची. जर तुम्हाला शक्य असेल तर 5 आरत्या केल्या तर उत्तम. आणि नंतर ते नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून खायचा आहे. अशा प्रकारे महालक्ष्मीचे आवाहन झाले. आता दुसऱ्या दिवशी पूजन कसे करायचे तर काय करावे, तर या दिवशी बघा महालक्ष्मींना पुरणाच्या पोळीच्याच नैवेद्याचा मान असतो. या दिवशी आपल्याला पुरणाची पोळीच करायची आहे. तसेच आपण जे फराळाचं करणार आहे, लाडू, करंजा, चकली, चिवडा जे काही करणार आहे ते सुद्धा तुम्हाला लक्ष्मीसमोर मांडायचे आहे. त्याचप्रमाणे धान्याच्या राशीसुद्धा मांडायच्या आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. 5 धान्याच्या राशी ह्या मांडल्याच पाहिजेत.
आणि पुरणाच्या पोळीचा नैवेद्य असतो. त्याचप्रमाणे बघा, काही काहींच्या इथं भाज्या 16 भाज्या करण्याची सुद्धा पद्धत आहे. काहींच्या इथं असते, काहींच्या इथं नसते. ज्याने त्याने स्वतःच्या पद्धतीप्रमाणे करावे, काहीही हरकत नाही. ज्यांच्याकडं नाही आहे त्यांनी नाही केलं तरी चालते, ज्यांच्याकडे आहे त्यांनी आवर्जून करावे. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि या दिवशी महालक्ष्मींना जे पान तयार करतो आपण, पान खातो, तर ते पान तयार करून त्यांच्या हातामध्ये ठेवायचं आहे. पण ते पान तयार करताना लक्ष्मीला प्रिय असणारी लवंग ठेवायला त्याच्यामध्ये विसरायचं नाही. लवंग हे पानामध्ये असलीच पाहिजे, बाकी काही नसले तरी चालेल, पण लवंग ही पानामध्ये असलीच पाहिजे. अशा प्रकारे हे सगळं झाल्यानंतर यानंतर रात्री हळदी कुंकाला बायकांना बोलवायचे आहे. तर तिसऱ्या दिवशी येते विसर्जन. तर तिसऱ्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी काय करावे, तर विसर्जनाच्या दिवशी तुम्हाला नैवेद्याला बघा शेवयाचा भात करायचा आहे किंवा शेवयाची खीर करायची आहे, किंवा कानवले करायचे आहेत, जे गुळ आणि चपातीचे बनवतात ते कानवले करायचे आहेत. याचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला या दिवशी विसर्जन करताना सुद्धा 5 सवाष्णींना हळदी कुंकाला बोलवायचे आहे. बघा, काही काहींकडे दोरे घेण्याची पद्धत असते, काहींकडे नसते. ज्याने त्याने स्वतःच्या पद्धतीप्रमाणे विसर्जन करावे. विसर्जन करताना महालक्ष्मींचे मुखवटे आधी थोडेसे हलवावे आणि नंतर विसर्जन करावे. बघा, आता एकदा महालक्ष्मी बसवल्यानंतर कधीही त्यांना हलवायचे नाही, विसर्जनाच्या दिवशीच त्यांना हलवायचे असते.
आता जर तुमच्याकडे महालक्ष्मी नाही आहे आणि तुम्हाला जर बसवायचे आहे तर त्या कोणाकडून घ्याव्या, तर बघा तुम्ही महालक्ष्मी घेताना जर सून असेल तर सुनेच्या माहेरच्यांकडनं घ्यायचे आहे किंवा तुमच्या मैत्रिणीकडनं, तुमच्या कुठल्याही नातेवाईकांकडनं, तुमच्या नंदेकडून घेऊ शकता महालक्ष्मी. आता जर तुमच्या मैत्रिणीकडनं घ्यायचे आहे आणि ते जर सगळा खर्च करू शकत नाही आहे तर अशा वेळेला तुम्ही त्यांची जेवढी इच्छा असेल तेवढे, म्हणजे 101, 151, 551 जो काही पहिला खर्च आहे त्यांना करू द्यायचा, उरलेला खर्च तुम्ही केला तरी चालतो. आता मुखवट्यांबरोबर बाळसुद्धा घ्यायचे आहे आणि 5 धान्य तुम्हाला घ्यायचे आहे. फक्त मुखवटे घ्यायचे नाही, मुखवट्यांबरोबर 5 धान्य हे आलेच पाहिजेत. त्याचप्रमाणे बघा, महालक्ष्मीचे जे आभूषण म्हणजे आपले जे सौभाग्य अलंकार आहे, कुंकू, हळद, हळद कुंकू, विड्यात जे सामान असतं, काजू, बदाम, खोबरं, त्या हळकुंड आणि सुपारी, हे सगळं झाल्यानंतर सौभाग्य अलंकार, 5 धान्य हे सगळं तुम्हाला त्या व्यक्तीकडून घ्यायचं आहे ज्या व्यक्तीकडून तुम्ही मुखवटे घेणार आहेत. आता हे झाल्यानंतर बघा, आता ती व्यक्ती तुम्हाला एवढं लक्ष्मी देणार आहे तर तिला तसं रिकामं पाठवायचं नाही आहे, तर तिला तुम्ही तिची खणा नारळ आणि ओटी भरा, शक्य असेल तर तिला साडीसुद्धा घ्या.
अशा प्रकारे सर्वांनी आनंदात सण साजरा करा.
सर्वांना या सणाच्या, गणपतीच्या, महालक्ष्मीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.